मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे येणारं नवीन वर्ष पाच राशींसाठी घेऊन येणार आहे श्रीमंत होण्याच्या संधी. अगदी बरोबर ऐकलत, पाच राशींसाठी आर्थिकदृष्ट्या दोन हजार सव्वीस लाभ देणार आहे, प्रगतीच्या नव्या संधी त्यांना देणार आहे. कोणत्या आहेत त्या पाच राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला आर्थिक दृष्टिकोनातून हा उत्तम काळ म्हणावा लागेल. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीला करिअरमध्ये नवी दिशा मिळणार आहे. तिसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीला होणार आहे गुंतवणुकीतून लाभ. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीला नवीन कामं, नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्यातून त्यांना लाभ होईल. आणि पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीचं सुद्धा उत्पन्न दोन हजार सव्वीसमध्ये वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक दृष्टिकोनातून या होत्या दोन हजार सव्वीसमध्ये लाभ होणाऱ्या राशी. सविस्तर जाणून घ्यायचं या राशींबद्दल Lokmat Bhakti चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.